omkareshwar jyotirlinga मंदिर मध्य प्रदेश राज्यातील खंडवा जिल्ह्यातील ओंकारेश्वर येथे स्थित आहे. हे मंदिर नर्मदा नदीच्या दोन बेटांवर मंदाता आणि ओंकारेश्वर वसलेले आहे. ओंकारेश्वर मंदिराचा इतिहास अतिशय प्राचीन आहे. असे मानले जाते की हे मंदिर 5000 वर्षांहून अधिक जुने आहे. अनेक राजवंशांनी या मंदिरावर राज्य केले आणि त्यांचा विकास केला. ओंकारेश्वर मंदिराची रचना अत्यंत भव्य आणि मनमोहक आहे. मंदिरात दोन मुख्य शिवलिंग आहेत, ओंकारेश्वर आणि अमलेश्वर. omkareshwar jyotirlinga मनोरंजक माहिती. ओंकारेश्वर हे नर्मदा नदीच्या दोन बेटांवर वसलेले आहे. हे बेट ओंकार नावाच्या पवित्र प्रतीकासारखे दिसतात, ज्यामुळे याला ओंकारेश्वर हे नाव मिळालं. ओंकारेश्वर हे जगातील एकमेव द्वीप ज्योतिर्लिंग आहे. इतर ज्योतिर्लिंग डोंगरांवर किंवा गुहांमध्ये आहे. ओंकारेश्वर हे दोन ज्योतिर्लिंगांचे मंदिर आहे. मुख्य मंदिरात ओंकारेश्वर नावाचा ज्योतिर्लिंग आहे, तर अमलेश्वर नावाचा ज्योतिर्लिंग नर्मदा नदीच्या दुसऱ्या बेटावर आहे. ओंकारेश्वरमध्ये 22 प्राचीन मंदिरे आहे. यात omkareshwar mandir, अमलेश्वर मंदिर, घंटेश्वर मंदिर, सिद्धनाथ मंदिर आणि काजलेश्वरी मंदिर यांचा समावेश आहे. ओंकारेश्वरमध्ये ओंकारेश्वर आरती हा एक अनोखा अनुभव आहे. आरतीमध्ये ओम नमः शिवाय मंत्राचा नाद आणि नर्मदा नदीचा शांत प्रवाह एकत्रितपणे अनुभवता येतो. ओंकारेश्वरमध्ये नर्मदा नदीमध्ये स्नान करणं पवित्र मानलं जातं. असे मानलं जातं की या नदीत स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि मन शुद्ध होते. ओंकारेश्वरमध्ये अनेक साधू आणि संन्यासी राहतात. ओंकारेश्वर हे आध्यात्मिकतेसाठी आणि शांततेसाठी प्रसिद्ध आहे. ओंकारेश्वरमध्ये अनेक उत्सव साजरे केले जातात. महाशिवरात्री, त्रयोदशी आणि सोमवती अमावस्या हे येथील प्रमुख उत्सव आहे. ओंकारेश्वरमध्ये प्रवेश विनामूल्य आहे. ओंकारेश्वर मंदिरात प्रवेशासाठी कोणतेही शुल्क नाही. ओंकारेश्वर मंदिराची विशेष वैशिष्ट्ये अशी: 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक. ओंकारेश्वर हे भगवान शिव यांच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थळांपैकी एक मानले जाते. ओंकारेश्वर आणि अमलेश्वर हे मंदिर दोन स्वतंत्र ज्योतिर्लिंगांसाठी प्रसिद्ध आहे, ओंकारेश्वर आणि अमलेश्वर. ओंकारेश्वर मंदिर नर्मदा नदीच्या उत्तर तीरावर मंडाता बेटावर स्थित आहे, तर अमलेश्वर मंदिर दक्षिण तीरावर आहे. दोन्ही मंदिरांमध्ये दर्शन घेणे आवश्यक आहे. ओंकारेश्वर. ओंकारेश्वर हे नाव या पवित्र प्रतीकावरून मिळाले आहे. बेटच्या आकाराचे आहे आणि म्हणूनच ते अत्यंत पवित्र मानले जाते. अनेक मंदिरे. ओंकारेश्वर मंदिराच्या परिसरात अनेक लहान मंदिरे आहेत, ज्यात भगवान गणेश, हनुमान आणि पार्वती यांना समर्पित मंदिरे समाविष्ट आहे.
येथील ऐतिहासिक वैशिष्ट्ये अशी आहेत की येथे असलेली प्राचीन मंदिरामध्ये omkareshwar mandir अतिशय प्राचीन आहे आणि त्याचा उल्लेख अनेक हिंदू ग्रंथांमध्ये आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की हे मंदिर 5000 वर्षांहून अधिक जुने आहे. अनेक राजवंशांनी बांधले आणि जीर्णोद्धार केले. या मंदिरावर अनेक राजवंशांचा प्रभाव आहे, ज्यात परमार, चालुक्य आणि मराठा यांचा समावेश आहे. प्रत्येक राजवंशाने मंदिरात भर घातली आणि त्याचे सौंदर्य वाढवले. मराठा वास्तुकला. omkareshwar mandir मराठा वास्तुकलेचे उत्तम उदाहरण आहे. मंदिरात नाजूक नक्कशी आणि सुंदर शिखरे असून हे मनाला भुरळ पाडणारे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कसा आहे ते कमेंट करून सांगा.